शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे, कंपनी प्रतिनिधी Namdeo Umaji Agritech India Private Limited या कंपनीकडनं आज आपण कंपनीचे R&D कुरण या ठिकाणी आलेलो आहे. तर या ठिकाणी भरपूर साऱ्या व्हरायट्या लावलेल्या आहेत आपल्या कंपनीच्या. तर तुम्ही पाहू शकता इकडं इथं या ठिकाणी आपण झेन ऑरेंज ही व्हरायटी लावलेली आहे. परत इडन ऑरेंज प्लस ही पण व्हरायटी आहे. इडन ऑरेंज IMP ही देखील व्हरायटी आपण लावलेली आहे. UK lemon जो की आपण मागील वर्षापासून देतोय, तर ती देखील व्हरायटी आहे. UKL तर आपला ब्रँड आहे, तर तो देखील या ठिकाणी आपण लावला आहे. तर तुम्ही झेंडूसाठी एक साधारणपणे तुम्ही ह्याची लागवड बेडवरती पण करू शकताय आणि विदाऊट बेड पण, म्हणजे विदाऊट मल्चिंग पण ह्याची लागवड करू शकताय आपण. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता व्हरायटी. सुरुवातीला आपण झेन ऑरेंज व्हरायटी पहा. कलकत्ता सेगमेंटपेक्षा थोडंसं मोठं फूल येतं ह्या व्हरायटीचं. झाडाची जी उंची आहे तर ती साधारणपणे 70 ते 80 सेंटीमीटरपर्यंत आहे. तुम्ही पाहू शकता आकर्षक नारंगी रंगाचं फूल आहे. फुलाचं जे सरासरी वजन आहे तर ते 12 ते 13 ग्रॅमपर्यंत भरत आहे. फुलाचा सरासरी व्यास जो आहे तर तो व्यास 7 ते 8 सेंटीमीटरपर्यंत आहे. फुलाचा आकार गोल आणि घट्ट आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. फुल दाबून जरी तुम्ही असं सोडलं तरी आहे असं जागेवरती येते. मागील बाजूने असं फुल आहे. क्रॅकिंगचा वगैरे काहीच कुठला प्रादुर्भाव नाहीये. झेंडू लागवडीसाठी तुम्हाला उत्तम निचरा होणारी जमीन आवश्यक आहे. आणि तुम्ही आता आपण पलीकडल्या बाजूची दुसरी व्हरायटी पाहूया. तर या ठिकाणी आपण ही जी आपली दुसरी व्हरायटी आहे इडन ऑरेंज IMP म्हणून आहे, तर ती आपण पाहू शकता. आकर्षक भगव्या रंगाचं फूल आहे. झाडाची जी उंची आहे ती साधारणपणे 75 ते 80 सेंटीमीटरपर्यंत आहे. फुलाचं जे वजन आहे ते 10 ते 15 ग्रॅमपर्यंत भरत आहे. फुलाचा जो व्यास आहे तो 8 ते 10 सेंटीमीटरपर्यंत भरतोय. गोल आणि चेंडूच्या आकाराचं फूल आहे. तर या ठिकाणी तुम्ही फूल पाहू शकता, घट्ट असं फूल आहे. मार्केटला सध्या डिमांड आहे या व्हरायटीची.
भगव्या रंगामध्ये आपण अजून एक व्हरायटी दाखवतोय तुम्हाला. तर पलीकडची व्हरायटी आपण तुम्हाला दाखवतोय. शेतकरी मित्रांनो, ही बघा, ही तिसरा इडन ऑरेंज प्लस म्हणून व्हरायटी आपली. तर तुम्ही पाहू शकता इथं आकर्षक नारंगी रंगाचं फूल आहे. झाडाची जी उंची आहे ती साधारणपणे 75 ते 80 सेंटीमीटर पर्यंत आहे. फुलाचं सरासरी वजन 10 ते 15 ग्रॅम पर्यंत जात आहे. फुलाचा जो व्यास आहे तो 8 ते 10 सेंटीमीटर पर्यंत आहे. फुलाचा आकार गोल आणि घट्ट असं फुल आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एका झाडाला साधारणपणे 60 ते 70 फुलं आहेत सध्या. कॉम्पॅक्ट असं फुल आहे आणि मार्केटला डिमांड आहे व्हरायटीची. मागील वर्षापासून आपण ही व्हरायटी आपल्या नगर जिल्ह्याच्या ठिकाणी देतोय. शेतकरी मित्रांनो, ही पिवळ्या रंगातली व्हरायटी आपली युकी लेमन म्हणून. तर तुम्ही व्हरायटी पाहू शकता. झाडाची जी उंची आहे ती साधारणपणे 90 ते 100 सेंटीमीटर पर्यंत आहे. आकर्षक पिवळ्या रंगाचं लिंबू कलरमध्ये फुल आहे. कॉम्पॅक्ट असं फुल आहे. फुलाचं जे वजन आहे ते साधारणपणे 10 ते 12 ग्रॅम पर्यंत भरत आहे. फुलाची जी संख्या आहे ती एका झाडाला साधारणपणे 90 ते 95 आत्ता आहे. फुल गोल आणि घट्ट आहे एकदम. फुलाचा व्यास जो आहे तो साधारणपणे 4 ते 6 सेंटीमीटर पर्यंत आहे. तुम्हाला मी या ठिकाणी फुलं दाखवतो. हे फुल पाहू शकता तुम्ही, गोल आणि घट्ट फुल आहे. तुम्ही दाबून जरी असं सोडलं तरी ते पोत्यात वगैरे कॅरेटला वगैरे भरून जरी नेलं तरी मार्केटला आहे असं फुल होत आहे. तुम्ही पाहू शकता, आकर्षक रंग आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता आपण आपली जी कंपनीची जी ब्रँड व्हरायटी युकी येल्लो तर ती दाखवतोय आपण. शेतकरी मित्रांनो, ही आपली युकी येल्लो म्हणून व्हरायटी, तर ही आपण भरपूर दिवसापासून मार्केटला देतोय. ब्रँड अशी व्हरायटी आहे. एका झाडाला साधारणपणे कळ्यावर सध्या लागलेल्या फुलांची संख्या 100 ते 120 पर्यंत आहे. तुम्ही पाहू शकता, पूर्ण डेरेदार झाड आहे. झाडाची जी उंची आहे ती साधारणपणे 90 ते 100 सेंटीमीटर पर्यंत आहे. आकर्षक पिवळ्या रंगाचं फुल आहे, तुम्ही पाहू शकता इथं.
फुलाचं सरासरी वजन 10 ते 12 ग्रॅम पर्यंत भरत आहे. फुलाचा जो व्यास आहे तो 4 ते 6 सेंटीमीटर पर्यंत आहे. फुल एकदम गोल आणि घट्ट असा आहे. या ठिकाणी पाहू शकता, फुल पाहू शकता, एकदम घट्ट आहे. दाबून जरी सोडलं, मार्केटला पोत्यात घालून नेलं किंवा कॅरेटला जरी माल दाबून नेला तरी मार्केटला गेलं आहे असं फुल टाकलं आहे असं फुल होतंय. येणाऱ्या गणपती, दसरा, दिवाळीसाठी लागवड करून भरघोस उत्पादन घेऊ शकता तुम्ही. शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या गणपती, दसरा, दिवाळी व श्रावण तसेच यात्रा जत्रा, पुढील भविष्य काळात लग्न समारंभ वगैरे हे भरपूर सारं आहे. तरी आपण गणपतीसाठी ह्याच्यासाठी आपल्या कंपनीची झेंडूच्या पिवळ्या कलरमध्ये युकी येलो, युकी लेमन, येलो प्राईड ह्या व्हरायट्या 3 आपण घेऊ शकता. आपल्या भागानुसार जे आपल्या मार्केटला सुटेबल राहते हे पाहून. तसेच भगव्या रंगामध्ये आपण Zen orange, Eden orange IMP, Eden orange plus ह्या व्हरायटी आपण लागवड करू शकताय. शेतकरी मित्रांनो, नामदेव उमाजी कंपनी भरपूर दिवसापासून खूप सारे वाण झेंडूमध्ये अजून नवनवीन वाण भरपूर खूप सारे असे पाईपलाईनमध्ये आहेत. तरी सध्या येणाऱ्या काळात आपण ह्या व्हरायटींची लागवड करून भरघोस असं उत्पादन घ्यावं व धन्यवाद. ओके.